सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला तालुक्यातील श्री क्षेत्र कोटमगाव येथे नवरात्र उत्सवाचे वेध सुरू झाले आहे. आगामी तीन ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत असून महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठांचा उगमस्थान दर्जा असलेली कोटमगाव येथील स्वयंभू राजराजेश्वरी जगदंबा माता मंदिर श्री क्षेत्र कोटमगाव येथे शेकडो वर्षापासून सुरू असलेल्या परंपरेचा यात्रा उत्सवाला सुरुवात होत असून संपूर्ण येवला तालुक्यासह nashik, अहमदनगर, खानदेश, संभाजीनगर, मुंबई, पुणे जिल्ह्यातील लाखो देवी भक्तांसाठी जगदंबा माता देवस्थानतर्फे यात्रेची तयारी सुरू झाली आहे. तसेच कोटमगाव ग्रामपंचायत येथे आढावा बैठक घेण्यात आली. त्याप्रसंगी प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे तसेच तहसीलदार आबा महाजन व पंचायत समितीचे बी डी ओ आहेर साहेब व सरपंच उपस्थित होते. कोटमगाव देवस्थान ट्रस्ट भाविकांच्या सुखसुविधेसाठी सज्ज होत आहे. घटी बसणाऱ्या भाविकांसाठी भक्तनिवास, ग्रामपंचायत हॉल तसेच दहा दिवस फराळाची व्यवस्था ट्रस्टतर्फे करण्यात येणार आहे. तसेच यात्रा काळात कुठल्याही प्रकारची रोगराई पसरू नये यासाठी डॉक्टर असोसिएशनतर्फे दहा दिवस विविध डॉक्टर सेवा देणार आहे. येवला शहर पोलिसांच्या वतीने यात्रा उत्सव काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, गर्दी नियंत्रणात राहावी यासाठी अतिरिक्त बंदोबस्ताची व्यवस्था करण्यात आली असून तसेच सर्व परिसरावर सीसीटीव्ही वॉच असणार आहे. यात्रेदरम्यान सुदर्शन खिल्लारी यांच्या वतीने मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब कोटमे यांनी अशी माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या नवरात्र यात्रा उत्सवानिमित्त आज कोटमगाव देवस्थान या ठिकाणी पूर्वतयारी आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला तहसीलदार, पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर तालुकास्तरीय अधिकारी सर्व उपस्थित होते. यामध्ये यात्रेच्या संबंधित वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली, आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. तर यात पोलीस विभागाच्या मदतीने पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये पन्नास होमगार्ड, पन्नास पोलीस कर्मचारी व दहा अधिकारी असा पोलीस बंदोबस्त असणार आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी साफसफाई, स्वच्छता याची व्यवस्था करण्यात येणार आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ग्रामपंचायतमार्फत करण्यात येणार आहे. ट्रस्टच्या संबंधित ट्रस्टने चांगल्या प्रकारची व्यवस्था केली आहे. गर्दीचं नियोजन करण्यासाठी स्वयंसेवकांची नेमणूक ट्रस्टमार्फत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मंदिरात तसेच मंदिराच्या बाहेर सी सी टी व्हीद्वारे नियंत्रण ठेवून गर्दीचं नियोजन करण्यात येणार आहे.
तसेच ज्या महिला इथं घटी बसतात कायमस्वरूपी आठ दहा दिवसासाठी, त्याची व्यवस्था ट्रस्टकडून करण्यात आली आहे. त्यांचे निवासस्थान, राहण्याची व जेवण्याची व्यवस्था ट्रस्टने केलेली आहे. यात्रेच्या दृष्टिकोनातून पोलीस विभागाने वाहतुकीमध्ये महत्त्वाचा बदल सुचवलेला आहे. त्या संबंधितचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. तो प्रस्तावात मान्यता मिळाल्यास आपल्याला nashikहून येणारी वाहतूक ही कोपरगाव, संभाजीनगर या मार्गे वळवण्यासाठीचा प्रस्ताव आहे. तर त्या प्रस्तावास मान्यता मिळाली तर आपल्याला गर्दीचं नियोजन आणि पायी चालणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण ती उपाययोजना करणार आहे. धन्यवाद.